हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व भावांनो आणि बहिणींनो, मी दिलीप गवई पूर्वजांचा खजिना या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज बाहेरगावी जात असताना मला रस्त्यामध्ये एक वनस्पती दिसली आहे. त्या वनस्पतीचा वापर आमच्या भागामध्ये मूळव्याधसाठी केला जातो. जी कोमाची मूळव्याध असते त्याच्यामध्ये कोंब येतात आणि त्या कोमांचा उपचार करण्यासाठी, मूळव्याधचा उपचार करण्यासाठी या वनस्पतीचा वापर इकडे मोठ्या प्रमाणात आमच्या इकडे केला जातो आणि बऱ्याच ठिकाणी याचा उपचार करतात की जी जी कोमाची मूळव्याध असते त्याला त्या वनस्पतीचं धुपट दिलं तर ते धुपट दिल्यामुळं ती जे कोंब असतात तर ते कोंब संपूर्णपणे नष्ट होतात मित्र. तर आमच्या इकडं भागात ती उपलब्ध आहे, परंपरेनं आम्ही तिचा वापर करतो आहे, पण त्या वनस्पतीला काही नावं असतात आमच्या इकडं. आता ते आम्हाला त्याचं नाव काही माहीत नाही आहे. तर या वनस्पतीचं जर नाव कोणाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि याचे काही दुसरे फायदे असू शकतील, कोणाला माहीत असतील तर ते पण सांगत जा, जेणेकरून दुसऱ्याला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि आपण हे व्हिडिओज या उद्देशानं बनवत असतो की ज्या औषधी गुपित राहिलेल्या आहेत त्याची ओळख लोकांना व्हावी आणि त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशानं हे व्हिडिओ बनवले जात असतात मित्र. तर चला मी तुम्हाला त्या वनस्पतीकडे घेऊन जातो आहे. ती अशा प्रकारची वनस्पती आहे बघा, तेव्हा तुम्ही बघू शकताय. तरी अशा प्रकारची वनस्पती दिसते. हे अशा प्रकारचं हिला फूल असतं खाली, बघू शकता. हे याच्यावर हे फुलं आलेले आहेत आणि याच्यामधूनच ह्या फांद्या बाहेर निघतात बघा. म्हणजे हे झाडालाच फुलं आलेलं आहे, याला काही फुलं वगैरे येत नाहीत. फळ आणि फुल हे जागेवरच आहे हिचं आणि ही वनस्पती नुसती इथं अशी बाजूबाजूला विस्तारानं वाढत असते. याला काही फळं फुलं हे जागेवरच इथंच येतात. याच्यामध्येच हे जे फुलं आहे त्याच्या खाली ज्याचं बी असते, दिवसांदिवस दिवसेंदिवस हा गड्डा मोठा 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 होत जातो. उन्हाळ्यात पूर्ण वनस्पती सुकते, फक्त हे आता हे एवढंच भाग राहतो. आणि हे खूप म्हणजे तेच काटे असतात भावांनो. आता याला आपण असा हात लावला तर काय होत नाही, पण हे सुकल्याच्या नंतर याला असं हात नाही लावता येत, कारण हे टोचतात हाताला. तर मित्र, या वनस्पतीचा वापर मूळव्याधसाठी पूर्वीपासून होत आला आहे. जे मूळव्याधमध्ये जे धुपट दिलं जातं ते याच वनस्पतीचं धुपट दिलं जातं. आमच्या इकडं हे जे आपले रानशिनी जे गौरी असती, शेतातल्या गौरी असतात, त्या गौरी जाळून त्याच्यावर हे वनस्पती ठेवून याचं जे धुपट निघतं ते धुपट गुद्दद्वाराला दिलं तर जे कोमाचे मूळव्याध आहे ते संपूर्णपणे नष्ट होते मित्र यांना. तसेच काही गाठ वगैरे आली असेल ती पण गाठ यांना जिरून जाते. कोंब जे असतात कोंब पण जिरून जातात सगळे.
तर ह्या वनस्पतीचं तुमच्या एक भागात काही नाव असतील मित्र, याला आता नाव काय आहे आम्हाला माहीत नाही आहे, याला कोणत्या नावानं ओळखतात. जर या वनस्पतीची कोणाला ओळख असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा याला काय म्हणतात, याचं नाव काय आहे. हे बघा, अशा प्रकारचा गड्डा याला असतोय, पूर्ण खोलून दाखवतोय. बघा मित्र, अशा प्रकारची वनस्पती, यालाच ही अशी प्रकारची फुलं आलेली आहेत आणि या फुलांच्या खाली इथंच याच्यामध्ये बी असतं. हे वाळल्यानंतर उन्हाळ्यात काढावं लागतं. याच्यामध्ये ज्यावेळेस बी असतं त्यावेळेस ही वनस्पती कामाला येते. म्हणजे याच्या बियाच्या धुपटानं ते मुळव्याध बरी होत असते. याच्यामध्ये बिया पकलेल्या पाहिजे. उन्हाळ्यामध्ये हे संपूर्ण ही वनस्पती वाळते आणि याच्यामध्ये बिया वाळतात, हे पेटायला पण खूप सोपं जातं. आणि याच्यातून जो धुवा निघतो तो धुवा गुद्दद्वाराला दिला तर तुमचे मुळव्याध, जो कोमाचे मुळव्याध आहे, गाठ असेल त्या ठिकाणी तरी संपूर्णपणे जिरून जाते मित्र. तर मित्र, हे व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा बऱ्याच वनस्पती आहेत पूर्वजापासून चालत आलेल्या, ते आपण या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना त्याची ओळख करून देणार आहोत मित्र. तर हा व्हिडिओ इथं पूर्ण करतो. भेटूया अशाच एका नवीन औषधीच्या वनस्पतीच्या शोधामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.